आणि उपस्थित सहकारी बंधू भगिनी, आजचा हा दिवस माझ्या आयुष्यात लक्षात राहणारा दिवस आहे. मला जुने दिवस आठवत आहेत की वयाच्या सुरुवातीच्या काळामध्ये चौथीपर्यंत माझं शिक्षण इथं झालं. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे पवार वस्ती कुठं होती. तिथून या ठिकाणी शाळेला येत असे, चालत येत असे. आणखी काही लोक आमच्यावर मुलं असायची आणि इथं शाळा एका वाड्यात होती. वाघमारे नावाचे मास्तर होते, त्यांनी आम्हाला लोकांना शिकवलं आणि चौथीपर्यंत या ठिकाणी शिक्षण घेतलं. शनिवार आणि रविवार हा सुट्टीचा दिवस असायचा आणि आमची आई कधी कधी आम्हाला वर गुरं घेऊन त्याची देखभाल करण्याच्यासाठी पाठवत असत. देवरस कोप आता आहे का नाही कोणाचं, देवरस कोप नावाचा एक भाग होता आहे ना, तर त्या देवरस कोपांच्या आजूबाजूला आम्ही लोक जात असे, मंदिरात सुद्धा थांबत असतो.
कधी काही तिथं हरणही बघायला मिळायची आणि ती त्या काळाची काट्याची वाडी माझ्या लक्षात आहे. आज सगळा बदल झाला तुम्हा सगळ्यांच्या कष्टानं आणि सत्ता हातात आल्याच्या नंतर त्या सत्तेचा उपयोग लोकांच्या आयुष्यात बदल करण्याच्यासाठी करायचा असतो. ही शिकवण आम्हा लोकांना यशवंतराव चव्हाणांनी दिली. त्या रस्त्याने आम्ही आत्तापर्यंत गेलो. तिथं आणखी एक आठवण मला आहे की महाराष्ट्राच्या निवडणुकीला अनेकदा उभं राहिलो. 67 साली पहिल्यांदा उभं राहिलो, 72 साली उभं राहिलो, 77 साली उभं राहिलो, 81 साली उभं राहिलो, 86 साली उभं राहिलो, 90 95 मला आता आठवत नाही. आणि सगळ्या निवडणुकीमध्ये मला यश आलं आणि त्याचं कारण नारळ इथं पडला होता. प्रत्येक निवडणुकीचा नारळ कन्हेरीत होता आणि त्यामुळे कन्हेरीत फुटल्याच्या नंतर अपयश कधी नसतं. आणि हा गेल्या अनेक वर्षाचा अनुभव आहे, हा आम्हा सगळ्यांचा अनुभव आहे. सुप्रियांनी सुद्धा चारदा देशाची लोकसभा जिंकली, त्याचा नारळ इथंच फुटलेला होता. आणि म्हणून काट्याची कन्हेरी यांचं जे काही नातं आहे, ऋणानुबंध आहे, त्याच्या पाठीमागे इतिहास आहे आणि त्याच्या पाठीमागं मारुती रायाचे आशीर्वाद आहे. आणि म्हणून साहजिकच इथे यायचं म्हणल्याच्या नंतर आम्हा लोकांना अतिशय आनंद होतो. निवडणुका अनेक झाल्या, पण यावेळची निवडणूक वेगळी होती. देशात मी कुठेही गेलो की लोक विचारायचे, बारामतीत काय होईल?
ठीक आहे का? कुठेही गेलो तर बारामतीची चर्चा. अमेरिकेमध्ये न्यूयॉर्क नावाचं मोठं गाव आहे. त्या न्यूयॉर्कमध्ये चित्र लिहिलं गेलं बारामतीच्या लोकसभेच्या निवडणुकीत. दिल्लीमध्ये, कोणत्याही राज्यात कुठेही गेलो आणि लोकांना काळजी वाटायची, काही लोक खाजगी काहीतरी वेगळं सांगायचे, पण माझं मन सांगायचं की बारामतीकडे कधी साथ सोडणार नाही. आणि ते मन जे सांगायचं ते शेवटपर्यंत खरं झालं. या निवडणुकीमध्ये तुम्ही संघर्षातून ती निवडणूक केली. दोन चार ठिकाणी दोन चार बहुत कमी जास्त होतं पडली असते, पण जे लोक सांगत होते काहीच पडणार नाही, तिथं पडली, चांगली पडली, आजूबाजूला पडली आणि सर्व मतदारसंघामध्ये पडली. ही निवडणूक साधी सोपी नव्हती. तुम्हाला माहिती आहे की त्या निवडणुकीला मी काही फारसा येत नसतो. कधी एकदा नारळ फुटला की निवडणूक तुमच्या हातात आणि मी महाराष्ट्रावर फिरायला. यंदाही कमी जास्त प्रमाणात तसंच होतं. या वेळेला एक प्रकारची शक्ती दिल्लीपासून लावली. देशाचे प्रधानमंत्री महाराष्ट्रात आले, माळशिरस तालुक्यामध्ये, कराडला, अहमदनगरला, नाशिकच्या जवळ, नागपूरला, औरंगाबादला, 18 ठिकाणी ते आले. त्या 18पैकी 8 का 9 ठिकाणी निवडणुकीत एकच विषय होता, शरद पवार. भाग्य माझं, देशाचा प्रधानमंत्री या निम्म्या वेळेला माझं नाव घेतो, काही साधी सुधी गोष्ट आहे. काचाच्या बाजूचा चमत्कार त्यांना कळला आणि म्हणून कुठेही गेलो तर ते माझ्याबद्दल बोलत होते.
मी सांगितलं एका ठिकाणी की आता इथून पुढच्या निवडणुका असतील, मोदी साहेब तुम्ही जरा आमच्याकडे जास्त लक्ष ठेवा. कारण त्यांनी लक्ष ठेवलं, त्यांनी टीका टिप्पणी केली की मग ते उलटी होतात आणि ते आपण याही निवडणुकीत पाहिलं. दमदाटी झाली वगैरे वगैरे काही सांगितलं गेलं, काही देणं घेणं झालं असं म्हणतात, मला माहिती नाही. काही लोक म्हणतात वाटप हे झालं कुठं झालं काय खरं किती असू द्या, ते घेणं देणं योग्य का नाही याचा मी खरं दिसत नाही, पण ज्यांनी केलं असेल ते तसं असत नाही, ते आपलंच त्यांच्याकडे गेलेलं असतं आणि ते आपलंच त्यांच्याकडे गेलेलं असतं, ते परत मिळालं असतं असं कुणी म्हणलं तर त्याचा विचार करावा लागेल. तो भाग सोडून द्या. निवडणूक झाली, आता पाठीमागच्या काही गोष्टी काढायच्या नाही, आपण काम करत आहे. सुप्रियाला तुम्ही चौथ्यांदा निवडून दिलं. देशामध्ये जी लोकसभा आहे तिथे एक पद्धत आहे की निवडून आलेला सभासद कितीदा लोकांच्या प्रश्नाची मांडणी त्यांनी त्या सभागृहात केली आणि त्याच्यात थोडे सभासद असे आहेत की ज्यांचं नाव त्या ठिकाणी घेतलं जातं, त्याच्यात सुप्रिया आहे. आणि त्याचं कारण त्यांची हजेरी 98% पार्लमेंट आहे आणि 98% लोकसभेत उपस्थित राहून लोकांच्या प्रश्नाची भूमिका मांडणारा सभासद म्हणून त्याचा लौकिक आहे. आणि त्या सभासदाला सभासद बनण्याच्यासाठी त्याचा नारळ इथं फुटला आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नानं त्याच्यामध्ये 100% यश आलं आणि त्याचं श्रेय हे तुम्हा लोकांना आहे. मी नेहमी सांगतो की या देशात लोकशाही आहे, जगातल्या अनेक देशात हुकुमशाही आहे. इथं हुकुमशाही आणायचा प्रयत्न होता, पण या देशातले लोक आमच्यापेक्षा, आम्ही याचा अर्थ आम्ही राजकारणी, आम्ही पदाधिकारी, आमच्यापेक्षा तुम्ही सामान्य लोक अधिक शहाणे आहात आणि तुमच्या शहाणपणामुळं या देशाची लोकशाही टिकली. आज जगामध्ये भारताचा नावलौकिक अमेरिका इतकाच महत्त्वाचा लोकशाही प्रधान देश म्हणून जो झाला त्याचं श्रेय हे तुम्हा लोकांना आहे. पण तुम्ही हुकुमशाहीच्याकडे कधी देश जाऊन दिला नाही. मतदान केंद्राच्या आधी काही ऐकता तुम्ही. आता या निवडणुकीमध्ये टीका टिप्पणी फार झाली, वाटप झालं असं म्हणतात, आणखीन काही गोष्टी घडल्या, लोकांना चिंता होती, पण व्हायचं तेच झालं. आणि त्याचं कारण तुम्ही मत द्यायला आत जाता आणि वतन दाबता त्यावेळेला तुमचा जो निर्णय असतो तो निर्णय इतका बरोबर असतो की त्या भाषणाचं वाफ कुठे चुकीच्या अर्थाला जात नाही. आणि म्हणून यामध्ये दोन मतं कमी होतील, दोन मतं जास्त होतील, पण जे मतदान आहे त्याचा निर्णय, त्याचं श्रेय तुम्हाला सगळ्यांचं आहे. आणि त्यामुळेच सुप्रियाताई मोठ्या मताने निवडून आल्या. लोक म्हणतात, मला कोणतरी सकाळी सांगत होतं की गावात फार बोर्ड लागले, गावामध्ये फार फलक लागले, आपलं काहीच दिसत नाही. म्हणजे त्यांचा फलक आपली निवडणुकीची यश, आपल्याला फलकाची गरज नाही. तुम्ही फलक किती लावा, शेवटी मत कोणाला दिलं, शेवटी निवडून कोणाला, आणि शेवटी निवडून आलेला म्हणून आत कोण जाणार नाही, या सगळ्या गोष्टीचा विचार हा लोक करत असतो. म्हणून त्या सगळ्या गोष्टीची चिंता करायची नाही. आता काही गोष्टीच्याकडे मला लक्ष द्यावं लागेल. पहिल्यांदा आपला व्यवसाय शेतीचा.
आपल्याकडे कारखानदारी आहे. छत्रपती हा कारखाना सुरू करण्याच्यामध्ये त्या काळात काटेशेवाडीच्या लोकांचे अनेकांचा हातभार होता. माझे वडील त्याच्यामध्ये होते. नंतरच्या काळामध्ये तो कारखानदारा ऊर्जित अवस्थेला जायला अप्पासाहेब पवार यांचं योगदान होतं आणि ही कारखानदारी चांगली चालली होती. आता काय झालं मला माहिती नाही. आता कोण मार्गदर्शन करतं ह्याच्या खोलात जावं लागेल, कारण भावामध्ये आज मालेगाव तुमच्यात किती फरक आहे? टनाला म्हणजे टनाला तुम्ही 700-800 रुपये आज कमी घेता. आता गप्प बसायचं का? मी तुम्हाला सांगतो की कालची निवडणूक झाली ही देशाची निवडणूक, आता इथली कारखान्याची निवडणूक तुमच्या संसाराची निवडणूक आहे. आणि तुमच्या संसाराची निवडणूक असेल त्याच्यामध्ये लक्ष घालावंच लागेल. त्यामध्ये लक्ष घालून स्थिती बदलेल कशी याची काळजी घ्यावीच लागेल. काही नेते मंडळींनी कारखानदारी आपल्या हातात ठेवली, माणसं बसवली आणि व्यवहार काय होतात हे मला माहिती नाही. मला एवढं कळतं की या कारखान्याच्या पेक्षा यातल्या कारखान्यात 1000 रुपये कमी मिळतात. याचा अर्थ त्यांच्या संसारात त्यांनी कष्टानं उभं केलेलं याच्यावर दुसरा कोणतरी काय करतो ते तुम्हाला माहिती आहे. आणि हे दुरुस्त करायचे असेल आणि ते दुरुस्त करण्याच्यासाठी कधी निवडणुकी 2-3 महिने कधी
24 तारखेला, 4 दिवसांनी 24 तारखेच्या मोहर आहे.
आहे मग आता एकत्र राहून कामाला घ्यायचं ना, दुरुस्त करायचं ना. जुन्या काळाचा कारखाना तुम्ही असा एक काळ असा होता की छत्रपती हा एक नंबरचा कारखाना होता. आज त्याचा एक नंबर आमचा कुठे गेलाय कळत नाही.
शेवट नंबरला गेला. आणि म्हणून याचं दुरुस्ती करायची असेल तर आपल्याला एकत्र राहावं लागेल. उद्या आणखी निवडणुका येतील, लोकसभेची झाली, विधानसभेची, कारखान्याची येतील. प्रत्येक ठिकाणी योग्य निर्णय घ्यायचा, योग्य मतदान करायचं आणि एकंदरीत समाजकारण हे लोकांच्या हिताचं आहे या पद्धतीचं राजकारण करायचं, हे सूत्र घेऊन आपल्याला काम करायचं. आणि याच्यासाठी तुमच्या सगळ्यांची एकी हवी. काही लोक दिसत नाही. मी गेले 2 दिवस बारामती तालुक्यात फिरतोय. माझा अनेक वर्षाचा अनुभव आहे की मी जमलो गेलो की अनेक लोक त्या ठिकाणी येतात, भागातले सगळे नेते असतात. आता यावेळी मी जातो सगळीकडं, नव्या पिढीची, गरिबांची, सामान्य माणसांची गर्दी भयंकर, पण नेते दिसत नाहीत कुठे. काय झालं, नेते कुठे गेले कळत नाही. काय मलिदा घ्या, अरे कॉन्ट्रॅक्टर आणि मलिदा गँग बाजूला झाले असं हे म्हणतात. असं आपल्याला दुरुस्ती करायची, लोकांच्या जीवनात फरक करायचा आणि त्यासाठी स्वच्छ व्यवहार याच्याशी तडजोड करायची नाही. जे काही असेल ते कष्टाने मिळवू. जिथं मलिदा गँगचा काही उद्योग असेल ते कुणाचाही असो, त्यांना त्या ठिकाणी त्यांची जागा दाखवू आणि परिसर हा दुरुस्त करू. एवढंच काम करायचं आहे. त्यासाठी तुम्ही जागरूक राहा. कुठलीही निवडणूक आली की त्या निवडणुकीमध्ये जागरूक राहा. तुमच्या जागृतीच्या जोरावर आपण चित्र बदलू आणि ते चित्र बदलायचं आहे. माझा प्रयत्न आहे की महाराष्ट्रात बदल करायचा, महाराष्ट्राचं राज्य आणायचं आणि महाराष्ट्राचं राज्य आणून जे काही लोकांची सुखदुःख आहेत त्यातनं लोकांची सुट्टी करायची, सुटका करायची आणि एका स्वच्छ चारित्र्य संपन्न राजकारणाची समाजकारणाची सुरुवात करायची आहे. एवढंच या ठिकाणी मी सांगतो. जे काही मी सोफियाच्या निवडणुकीत ऐकलं, बघितलं, नेते कुठेही गेले तर सामान्य जनता गेली नाही आणि देशाची 50% महिलांची जी संख्या आहे त्या महिलांनी सुद्धा आपलं काम चोख केलं आणि त्यामुळं आज या ठिकाणी यश आलं. त्याच रस्त्याने जायचा निर्धार आपण करूया, पावलं टाकूया. मी तुमच्यावर आहे एवढंच सांगतो आणि आपली रजा घेतो.